पाठिंबा द्यायची ही पद्धतच सुरू झाली. जनता दलाच्या पाठिंब्यावर कुपेकर साहेब निवडून आले, जनता दलाच्या पाठिंब्यावर मंडलिक साहेब निवडून आले, जनता दलाच्या पाठिंब्यावर संध्यादेवी कुपेकर काकी निवडून आल्या, जनता दलाच्या पाठिंब्यावर राजेश दादा पाटील निवडून आले, जनता दलाच्या पाठिंब्यावर मुश्रीफ साहेब निवडून आले, जनता दलाच्या पाठिंब्यावर संजय दादा मंडलिक निवडून आले, जनता दलाच्या पाठिंब्यावर संजय बाबा घाडगे सुद्धा निवडून आले. आम्ही कुठे आहे? आम्ही प्रत्येक वेळी पाठिंबाच द्यायचा काय? मी म्हटलं की नानांच्या विचारांशी आम्ही प्रतारणा करणार नाही. नानांनी जी मूल्य निष्ठा आम्हाला घालून दिल्या त्याची आम्ही कधीही त्या मूल्यांशी निष्ठांशी आम्ही तडजोड करणार नाही. म्हणून आम्ही आमच्या विचारांवर, आमच्या मूल्यांवर, आमच्या तत्वांवर आम्ही ठाम आहे. म्हणून प्रत्येक वेळी आमचा वापरच केला जाणार काय? आज गडहिंग्लज शहराची परिस्थिती मी तुम्हाला सांगते. गडहिंग्लज शहरामध्ये अक्षरशः पालकमंत्र्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते स्वतःला पालकमंत्री समजून इतक्या मोठ्या प्रमाणात दादागिरी त्यांची सुरू आहे. नगरपालिकेचे ओपन स्पेस जाहीरपणे लिलाव काढायला जे मागं पुढे पाहत नाही, या नगरपालिकेचा ज्याने बाजार करून ठेवलेला आहे. नगरपालिकेत मी म्हणेल ती पूर्व दिशा, ऐकला नाहीस तर साहेबाला फोन लावतो अशा धमक्या द्यायला लागलेत. अगदी परवाच्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये जर सुद्धा बघितलं तर आमच्या उमेदवारांच्यावर दबाव आणला, त्यांना माघार घ्यायला लावली, तुझे हात पाय तोडतो अशी भाषा हे लोक वापरायला लागले. आम्ही गप बसायचं काय? हे कारखाना बंद पाडण्याचं पाप कुणाचं? कारखाना बंद पाडण्याचं पाप जसं या संचालक मंडळाचं आहे तसं हा कारखाना व्यवस्थित सुरू करतो, शेतकऱ्यांच्या मालकीचा ठेवतो, कामगारांच्या हिताचा करतो म्हणणारे नेतृत्व जे मुश्रीफ साहेब आहेत त्यांचं सुद्धा पाप आहे. ते या कारखाना बंद पाडायला सगळ्यात मोठे जबाबदार आहेत असा आरोप मी आज या निमित्तानं करते. का हो पालकमंत्र्यांना सहजपणे हा कारखाना सुतासारखा सर चालवता आला असता? एक तरी संचालकांच्या त्यांच्या विरोधात जाण्याचं धाडस झालं असतं काय? तरीही कारखान्याच्या संचालकांच्यात एवढी अनागोंदी काय? एवढे पैसे देऊन सुद्धा कारखाना आजपर्यंत काय व्यवस्थित चालू शकलेला नाही? या कारखान्यावर शंभर कोटीचं कर्ज आणि शंभर कोटीचा तोटा, जवळजवळ दोनशे कोटीच्या तोट्यात आज हा कारखाना बंद पडलेला आहे. चालू होणार आपल्याला माहिती नाही.
कोल्हापूर जिल्हा जनता दल सेक्युलर चा निर्धार मेळावा आज गडहिंग्लजमध्ये पार पडला. या मेळाव्यात जिल्ह्यातील जनता दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध मान्यवरांनी उपस्थित नागरिक व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
ताई, आपण आज निर्धार मेळाव्याच्या निमित्ताने बोलत होतात, पण मे- मेळाव्यात बोलत असताना आपण आपला मतदारसंघ जाहीर केलेला नाही. मतदारसंघ कोणता मतदारसंघ असेल आपला?
आम्हाला आम्ही डाव्या विचारांचे पक्ष आहे. यापूर्वी महाविकास आघाडीनं सहकार्य आम्ही केलेलं आहे. छत्रपती शाहू महाराज साहेबांच्या प्रचारार्थ आम्ही अतिशय प्रामाणिकपणे तळमळीनं काम केलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडी कुठला मतदारसंघात लढायला आम्हाला संधी देईल त्या मतदारसंघात आमची लढण्याची तयारी आहे. आणि जर महाविकास आघाडीकडनं उमेदवारी मिळत नसेल तर कार्यकर्त्यांशी चर्चा करून योग्य तो मतदारसंघ ठरवला जाईल.
ताई, त्याचबरोबर आपण बोलत असताना पालकमंत्र्यांच्या वरती अ, तो मोठी टोप टोप टाकलेली आहे, याचं कारण?
पालकमंत्री यांच्याकडे सगळेच अधिकार आहेत. ते पालकमंत्री सुद्धा आहेत आणि या केडीसीसी बँकेचे ते अध्यक्ष सुद्धा आहेत. त्यांनीच गडहिंग्लज सहकारी साखर कारखान्याला आमदार शिंदे साहेब चेअरमन असताना उणे नकद मूल्य म्हणून मदत केलेली नव्हती. जिथं जिथं साहेब जातील तिथं तिथं आडवा पाय मारायचा काम त्यांनी केलं. आज उणे न एनपीए खाली असताना सुद्धा ह्या संचालक मंडळाला जर पालकमंत्री मदत करू शकत होते, त्यावेळी सुद्धा कारखान्याचे नेते तेच होते, त्यांच्याच नेतृत्वाखाली कारखान्याची निवडणूक झालेली होती. तेव्हाच मात्र त्यांनी एनपीएचं नाव सांगून गडहिंग्लज कारखान्याला मदत दिली नव्हती. त्यांना शिंदे साहेबांना पाडायचंच होतं, शिंदे साहेबांना बाजूला करायचंच होतं, कारखाना बंद त्यांना पाडायचा होता. आणि आता मात्र त्यांनी पंचावन्न कोटी मदत देऊन थांबले नाही. त्याच्यानंतर साखरेवर त्यांनी पंचेचाळीस कोटीची मदत दिली, पुढे पंधरा कोटींची मदत दिली. मग मुश्रीफ साहेबांच्या हातात सगळी सत्ता केंद्र असताना कारखाना अजूनही सुरू होऊ शकत नाही. कारखान्याचं मेंटेनन्स रिपेअरचं काम अजूनही सुरू झालेलं नाही. मग याला जबाबदार कोण? पालकमंत्री म्हणून, केडीसीसी बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांचीही जबाबदारी आहे. त्यांनी हा कारखाना चालू ठेवायला पाहिजे होता. हे त्यांचा पराजय आहे असं मी मानते.
अ, ताई, जनता दलाची अ, किती मतदारसंघात लढण्याची तयारी आहे?
जनता दलाची आमची चंदगड मतदारसंघात ताकद आहे. जनता दल गडहिंग्लज शहर कागल मतदारसंघात येते, कडगाव कोलगेट गट असू देत किंवा शिंदे साहेबांच्या पासून उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघ असू देत, सगळीकडे जनता दलाची ताकद आहे. त्यामुळे आम्ही कागलमध्ये लढायची आमची तयारी आहे. राधानगरीमध्ये यापूर्वी माजी आमदार शंकर धोंडी पाटील साहेब तिथं होते. जनता दलाचे असंख्य कार्यकर्ते राधानगरी भुदरगड तालुक्यात आहेत. त्यामुळे जर संधी मिळाली तर आम्ही राधानगरी आणि भुदरगड सुद्धा लढवायची जनता दलाची तयारी आहे.
अ, ताई, त्याचबरोबर आमच्या माध्यमातून जनतेला काय आवाहन करा?
तुमच्या माध्यमातून जनतेला एवढं सांगायचं आहे की यापुढं मतदान करत असताना या देशाचं वाटोळं लावायला कोण बसलेलं आहे, धर्मांध शक्तींना पुढं आणू न देता मानवकीच्या भावनेनं, मानवतेच्या भावनेनं कुणावरही अन्याय होणार नाही, अत्याचार होणार नाही, इथला प्रत्येक घटक हा सुरक्षित राहील, प्रत्येक घटकाला रोजगार कोण उपलब्ध करून देऊ शकेल, प्रत्येक घटकाच्या सुरक्षिततेची, रोजगाराची, पोटापाण्याची जबाबदारी जो प्रश-, पक्ष उचलेल त्यांच्या पाठीमागं राहावं, धर्मांध शक्तींना गाडावं, असं या निमित्तानं मी आव्हान या मेळाव्याच्या निमित्तानं करते.